नमस्कार बीडकरांनो, सध्या बीड ते अहिल्यानगर रेल्वे सेवा सुरू झालेली आहे आणि बीडवरून अहिल्यानगरला 40 रुपये तिकीट दर आहे. तर कोण कोण बसले मित्रांनो, कमेंट करा की या रेल्वे सेवा जी 17 सप्टेंबरला सुरू झाली तर या रेल्वेमध्ये कोण कोण बसलेलं आहे. तर मित्रांनो, ही जी रेल्वे आहे तर बीडवरून दुपारी 1 वाजता निघते आणि नगरला पोहोचते 6:30 वाजता. परत रिटर्न सकाळी अहिल्यानगरहून 7 वाजता बीडच्या दिशेने निघते आणि बीडमध्ये पोहोचते 12:30 वाजता. अर्धा तासाचा ब्रेक असतो. परत हीच रेल्वे 1 वाजता रिटर्न निघते अहिल्यानगरच्या दिशेने. ही जी रेल्वे सेवा आहे फक्त आणि फक्त रविवारी बंद असते. तर ही जी रेल्वे सेवा आहे तर ही आहे डिझेलवरची रेल्वे आणि या इलेक्ट्रिक रेल्वेचं पोलचं काम अजूनही चालू आहे आणि येत्या 2 महिन्यात ही लाईटवरची रेल्वे धावणार आहे. तर सध्या बीडकरांसाठी ही आनंदाची बाब आहे, खुशीची बाब आहे आणि रेल्वेमध्ये प्रवास करत असताना आपल्या बीड जिल्ह्यातले खेडेगावं पाहण्यास रेल्वेमधून खूप मजा येते मित्रांनो. नक्कीच तुम्ही प्रवास करा. बीडवरून तुम्ही राजुरीपर्यंत जाऊ शकता, तुम्ही अहिल्यानगरच्या दिशेने कुठल्याही स्टॉपवर उतरू शकता. 10 रुपये तिकीट आहे नवगण राजुरी. तुम्ही जर रायमोहाला उतरलात तरी पण मित्रांनो 10 रुपये तिकीट आहे. तर अशी ही आपली जिव्हाळ्याची बीड रेल्वे सुरू झालेली आहे. तर तुम्ही लवकर प्रवास करा, आनंद घ्या आपल्या फॅमिलीसोबत. तुम्ही या रेल्वेमध्ये नक्कीच बसा. आपल्या जिल्ह्यामध्ये जी रेल्वे सेवा सुरू झाली आहे त्यामध्ये बसण्याचा मित्रांनो आनंद वेगळाच आहे. खूप छान वाटतंय या रेल्वेच्या पटरीवरून ज्यावेळेस पहिलं आपण पाहायचो तर एवढा आनंद नव्हता. ज्यावेळेस आपण रेल्वेमध्ये बसतो आणि रेल्वेमधून बाहेर पळणारे झाडं आणि आपले परिसरामधले जे शेतकरी वर्ग आहे, जे लोक दिसतात पाहून मित्रांनो खूपच छान वाटतं. तर नक्कीच प्रवास करा, खूप मजा येते मित्रांनो या प्रवासामध्ये. तुम्ही बीडवरून जर रेल्वेने बसणार आहात तर तुम्ही कसं यायचं, छत्रपती शिवाजी महाराज चौकातून तुम्ही नगर नाक्यावर या, तिथून बी तुम्हाला जमतं यायला. तुम्ही नगर नाक्याच्या पुढे आलात, धानोरा रोडनी सरळ पालोन चौकामध्ये यायचं आणि पालोन चौकामधून रेल्वे स्टेशन तुम्हाला जवळच आहे, तिथून तुम्ही रेल्वे स्टेशनवर पोहोचू शकता. तुम्ही रिक्षाने येऊ शकता, तिथं गाडी पण जाते. तर असं हे आपलं बीडकरांचं वैभव, बीडकरांचं जे स्वप्न होतं, तर 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी हे साकार झालेलं आहे. आणि बरेचसे बीडकर या रेल्वे उद्घाटनासाठी हजर होते. कोण कोण हजर होतं मित्रांनो, कमेंट करा. कसं वाटतं ही रेल्वे सेवा पाहून नक्कीच कमेंट करा आणि हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. प्रत्येक स्टॉपवरती ही रेल्वे थांबते मित्रांनो आणि लक्षात असू द्या, रविवारी बंद असते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आपल्या इतरही व्हिडिओला भेट द्या मित्रांनो. चॅनलवरती भरपूर व्हिडिओ आहेत. रेल्वेचे आपले इन्स्टावरती मिलियनमध्ये व्ह्यूज आहेत. असे व्हिडिओ आपण इन्स्टावरती, फेसबुकवरती आणि यूट्यूबवरती तिन्ही प्लॅटफॉर्मवरती लाँग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील मित्रांनो. रेल्वेचं जसं कामकाज सुरू होतं तसे व्हिडिओ आपल्या आपण आपण चॅनलवरती अपलोड करत होतो. रेल्वेच्या भरावापासून ते उद्घाटनापासून संपूर्ण व्हिडिओ एकाच चॅनलवरती, ते म्हणजे balasaheb dudhal मित्रांनो. तर हा ब्रिजचा काय विषय मित्रांनो, हा पालवण चौकामध्ये ब्रिज आहे, कशामुळे पाडला असेल, ज्यांना कोणाला माहीत असेल तर कमेंट करा. आणि इथून मित्रांनो बघा कशी व्यवस्था केलेली, एकदम भारी वाटते. असं वाटतं की आपण बाहेर कुठल्या तरी जिल्ह्यामध्ये आहोत, पण मित्रांनो बाहेर जिल्ह्यामध्ये नाही, तर हे आहे आपल्या बीड शहरामधलं पालवण परिसरामधलं हे रेल्वेचं ट्रॅक आणि आपण जात आहोत सध्या अहिल्यानगरच्या दिशेने.
बोला नहीं जब तक तो मैं बोला है वायरिंग को करके आईडीएस लगा इधर कोई आएगा उड़ा देगा साला। तो हाइट ब्रिज का जुगाड़ लगा है।
तर नक्कीच तुम्ही पण या रेल्वे सेवेचा आनंद घ्या आणि आपल्या फॅमिलीला, आपल्या जे मित्रपरिवार आहे त्यांच्यासोबत हा प्रवास तुम्ही नक्कीच करू शकता. तर कसं वाटतं मित्रांनो बघा.
तो फोन करके बोल दो, रिटर्न में आएंगे तो पत्थर हटा देना। पत्थर हटा दो तो टूट गए, लेकिन दोबारा फ्यूचर याद रखो। हाँ, दूसरा ड्राइवर रिपोर्ट देगा। पांडे मैं बोल रहा हूँ, जब मेरा टावर रिटर्न आएगा ना, जितना भी ट्रैक पे पत्थर रखा है ना सब हटा दे।
मालूम है, दिख रहा है. नहीं नहीं नहीं, वो बात नहीं है, उसका जुगाड़ फंसा हूँ. ये चोरी वाला आइटम है, ये वाला हो सकता है जुगाड़ लगा के हो. हाँ हाँ, जुगाड़ खुलने में समय लगता है. मालूम मालूम, वो दिख रहा ना, कुछ ना कुछ है लफड़ा. आगे पर सब दिख रहा. हाँ सुरेश जी, बोलिए. नहीं नहीं, टावर में हूँ, जो बीड से निकला है, मुझे 511 में डीजल भरना है.